नमस्कार, जय जिनेंद्र. आज आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री सुकुमार पाटील अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस अत्यंत विशेष आणि आनंदाचा आहे, कारण आज आपण अशा थोर व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसाच्या साक्षीदार आहोत, ज्यांचं जीवन म्हणजे निस्वार्थ सेवेचा, कर्तव्यनिष्ठेचा आणि नेतृत्वाचा एक उत्तम आदर्श आहे. आदरणीय सुकुमार पाटीलांना हे नाव उच्चारताच डोळ्यासमोर येते ते कर्तृत्व, समर्पण आणि समाजाच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व. त्यांनी कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या प्रगतीत मोलाची भूमिका बजावलेली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य फेडरेशनमध्ये संचालक म्हणून उल्लेखनीय कार्य केले आहे. समाजहित जपणारे, दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूरचे माजी व्हाईस चेअरमन म्हणून शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक संस्था व व्यक्तींनी प्रेरणा घेत प्रगतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे शेतकरी, व्यापारी, उद्योजक आणि विद्यार्थी यांना नवी दिशा मिळालेली आहे. माणुसकी आणि सेवाभाव हेच त्यांच्या कार्याचे गमक आहे. आज त्यांच्या जन्मदिनी आम्ही जिनेश्वर चरणी प्रार्थना करतो, हे तेज असंच अखंड प्रज्वलित राहो, समाजासाठी नवा प्रकाश देत राहो. दीर्घायुष्यमान, सुख समृद्धी आणि अनंत यशाच्या वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. Rajkumar Chougule आणि परिवार.